लेटर.
तुम्हाला शुभेच्छा.
क्या आओ,
काकासो पाटील हत्तोली आत्या हत्तोली हत्तूर आलेले आहे.
आइए इस तरफ.
ही कुस्ती माननीय आमदार साहेबांची तुझ्या वेळेने चालणार नाही का?
कोकळेकर नंबर सांगा. चाळीस नंबरची कुस्ती. कुणाल माने.
अधिकारी आत्या पंजाब नॅशनल बँकचे पदाधिकारी आत्या ओतारी साहेब.
विनोद देसाई, सर्व परिचित सुप्रसिद्ध पैलवान बापू देसाई यांचा चिरंजीव. बापू देसाईना हिंद केसरी मारुती मॅडम. चला दिंडे पैलवान, तुमच्यासाठी कुस्ती थांबलेली आहे.
पाटील राजपूत उपस्थित आहे.
एक एक चाक लावण्याचा हा सचिन बागा हात वरती कर सांगली आणि विशाल काटकर सावळवाडी अशी कुस्ती सुरुवात होते.
ओतारी साहेब कोण आल्यात?
चौथे ब्रांचे दिंडे पैलवान सरपंच का बंदा.
हो
मैदान खचाखच भरलं.
वाजे सर. हो हो हो.
चला एक एक फेरा बांधा. पोचलेला आहे. महिला कुस्ती आखाड्यात फिरताय.
हो.
महिला कुस्तीला एवढं प्राधान्य का आलं? एकशे अठरा खेळाडू गेलते. गाव बांबोडेच का?
आर्यावाले कोण?
बांबोड हा पवार तालमीला सराव करतो. बिजली मला माजी आमदार संभाजी पवार मुलगा श्रीमंत भोसले हात वरती का?
ए सरको तिकडे, चल लवकर लवकर, फास्ट फास्ट. नितीन सर हार कुठं आहे?
हॉटेल कुस्ती अनुवंशिकता आई करुणाकर बापाच्या ग्रंथातून ही अनुवंशिकता आलेली असते.
हार तिकडे घे. अजित.
सात सात पिढीपर्यंत येते. त्याच्याशिवाय एवढा वेळ घालवत नाही तो. एक नंबरची कुस्ती. तो वाघाच्या काळजाचा दगडासारखा पैलवान भारत मधले निरावागजचा पोरगा आहे आणि पैलवान. आणि हा तर संतोष दोरवड हिरो खरा ठरला हा संतोष दोरवड.
सांगलीला कुस्ती
पलूस कुस्ती कमिटी आत या.
कळसाला पोहोचवण्याचं काम करतायत पलूस कुस्ती कमिटी. एकदा तर जावा. चला सरपंच आहे.
तात्या अण्णा या. आत या. शाही तात्या बंधू.
बरोबर न सुटलेले असं पंच जाहीर करतात. धन्यवाद.
अण्णा, या कुस्तीचं वैशिष्ट्य सांगतो.
हा, रगोटी नसते, जमिनीत गाडून घेऊन ते काम करत असतोय, तेव्हा कीर्तीकडे झळकत असतोय. तसा तो वाजे सगळं काम करणारा अतिशय गरीब परिस्थितीतला, गरीब स्वभावाचा, रानात रान नाही, घरात घर नाही. सुजित दादा हंडे पाटील यांच्यातर्फे कुस्ती स्वतःच्या खर्चाने घेतलेली आहे. आत्ताच वाजे सरांनी जाहीर केलं. पंढरी झाली सांगली करतायत. पुष्पहार अर्पण करून फोटोग्राफ संवादाच्या तिकडे जावा.
रसूल मुजावर तात्या लागला होता आणि ही दुसरी कुस्ती इथं ठरलेली आहे सांगलीला.
हो,
त्यावेळी संतोष दोरवड विजय झाला होता आणि त्या विजयाचा वटपाल भारत काढतोय का इथं होणार आहे. संदीप पाटील सर आत्या
कौतुक आपल्याला कुठं मारलं? विट्याला, बरोबर.
विट्याला विट्याला भारत.
आणि त्याच्या अगोदर त्याने केतकी निमगावला काहीतरी मारलं होतं.
हो, सगळ्यांनी टाळ्या करायच्या आणि कुस्ती सुरुवात करायची.
मी पण टाकून देऊ नाहीतर सांगतोय फुटल्या जन्मी मुक्क उशिला. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. अवघी दुमदुमली सांगली, अवघी दुमदुमली सांगली. संयोजक मंडळी धन्यवाद. दिलेले आहे. पूर्ण कब्जा असेल तर आणि पटाला लागला भारत मध्ये आणि कब्जा घेतला भारत मध्ये ना. हो, कच्च्या दिलाचे असतील तर आत्ताच बाहेर जावा. निकाल पूर्ण घेण्यात येईल. बाहेर ना अचानक पंच कुणी होऊ नका. ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावडे तिथं पंच आहे, त्याच्यापेक्षा पण त्यांनी नाव कोणी थांबा, थांबा, थांबा. आणि डावा गुडघा खडा करून संतोष दोरवड टेकड्याच्या विचारात आहे.
नाही, डाव देणार नाही परत बाहेर गेल्यानंतर.
एक चाप, एक चाप डाव लावण्याचा प्रयत्न भारत मधनेचा. निरा वाघाचं पोरगा आहे, वाघाच्या काळजाचं पोरग म्हणतोय. असा धूमधडाका कुस्ती करतोय तेव्हा मागं सरून चढतच नाही कुस्ती. आणि तो संतोष दोरवड संधीची वाट पाहतोय. अरे बापरे! आणि भारत मधने पंचाचा निर्णय, भारत मध्ये विजयी झालेला आहे.